मित्रांनो नमस्ते. मागच्या पॉईंटमध्ये गंडवल्यानंतर आजच्या पॉईंटमध्ये खरंच मी तुम्हाला शिकवणार आहे ते म्हणजेच काय, तर Pamphlet कसं बनवलं जातं. पहिला तर लक्षात घ्या Pamphlet कसं बनवायचं असतं, त्याच्यानंतर आपण समजून घ्यायचं की याच्यामध्ये डिझायनिंग कसं केलं जातं, बरोबर आहे. आता काही विद्यार्थ्यांना काही शंका असतात की नेमकं Pamphlet नेमका काय प्रकार असतो, तर लक्षात घ्या मी तुम्हाला एक Pamphletचं पेज दाखवतो. हे जे तुमच्या समोर दिसत आहे यालाच आपण Pamphlet म्हणतो. आता एकदम साध्या कलरमध्ये आहे, पण तुम्ही याला फोर के कलरमध्ये सुद्धा मारू शकताय. एकदम हार्ड पेपर असतो बघा, मग त्याची जी साईज असते बघा ती सेम एवढ्याच साईजमध्ये येत असते, बरोबर आहे. याला आपण काय म्हणत असतो तर Pamphlet. मग हे डिझायनिंग सगळ्यात पहिला मी तुम्हाला आज शिकवणार आहे. मग यालाच आपण Pamphlet म्हणतोय. मग हे जे Pamphlet आहे बघा, हे डिझाईन करण्यासाठी नेमकं साईज काय निवडायचं असतं हे सगळ्यात पहिला समजणं आपल्याला गरजेचं आहे. मग पहिली गोष्ट आपण याच्यामध्ये समजून काय घ्यायचं आहे तर साईज, बरोबर. मग साईज कशी घ्यायची बघा, सगळ्यात पहिला तुम्ही Canvaवरती आलोय, आपल्याला सगळ्या प्रकारची साईज घेता येतात. कसं घेणार, तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. खाली बघा तुम्हाला युट्यूब थंबनेल हे पार्ट दिसतो, याच्यामध्ये तुम्हाला कस्टम साईज नावाचा एक ऑप्शन येतोय, बरोबर आहे. मग कस्टम साईज नावाचा जो ऑप्शन आहे याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला कस्टमायजेबल काय करायचा साईज याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही म्हणाल सर क्रिएट बटनचा वापर करून आपण घेऊ शकत नाही, जसं इथं बटनला प्रेस करून किंवा इथं काही सर्च करून नाही घेऊ शकत, कारण ही जी साईज आहे ही साईज फक्त इंडियामध्ये चालते, बरोबर आहे. बाहेरच्या देशामध्ये याच्यापेक्षा थोडंसं वेगळं साईज असू शकतं, म्हणून आपल्याला एक कस्टम साईज नावाचं ऑप्शन असतंय. कसं वापरणार बघा, तर कस्टम साईज नावाचं ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये विड्थ आणि हाईट टाकायची असते, बरोबर. मग मागच्या वेळी मी एक डिझाईन बनवली होती, त्याची जी पण विड्थ आणि हाईट होती ती ऑलरेडी याच्यामध्ये टाकलेली होती. मग मी तुम्हाला एक सांगतो, हे जे Pamphlet आहे जे मी तुम्हाला आता जस्ट दाखवलं होतं त्या Pamphletचं नेमकं साईज काय आहे हे तुम्हाला पण माहित असणं गरजेचं आहे, कारण साईज शिवाय आपल्याला कामच करता येत नाही. मग ती साईज आपल्याला गुगलवरती सुद्धा सर्च करता येते. मी प्लस बटनला क्लिक करून याच्यावरती सर्च करतो Pamphlet साईज, बरोबर. आता टाईप केल्यानंतर आपल्याला थोडंसं लोडिंग होतं आणि आपल्या समोर येतं बघा, इथे खाली आलेलं आहे ए फोर साईज मध्ये हे असतं. ए फोर म्हणजे आपली जी वही असते माहिती आहे का, मोठी वही, त्या मोठ्या वहीला आपण ए फोर साईज म्हणतोय. पण आपल्याला Pamphlet बनवायचं असेल तर ए फाईव्ह साईजच निवडावी लागते. ए फाईव्ह ही ए फोर पेक्षा लहान असते, लक्षात राहू दे. बघा इथे पुढेच आहे ए फाईव्ह साईज, बरोबर. मग इथे तुम्हाला दिलेलं आहे पाच पॉईंट त्र्याऐंशी बाय आठ पॉईंट तेवीस इंच मध्ये दिलेला आहे आणि याच्याच पुढे तुम्हाला मिलीमीटर मध्ये सुद्धा दिले. मग आपण शक्यतो कशामध्ये वापरू शकतोय, पाच पॉईंट तेवीस बाय आठशे आठ पॉईंट सत्तावीस या इंच मध्ये. कसा निवडणार, Canva यायचं आहे. सगळ्यात पहिले ते युनिटमध्ये एक तर तुम्ही एम एम मध्ये घेणार असाल तर एम एम ला टिक करा आणि जर इंच मध्ये घेणार असाल तर इंचला टिक करा. मग मी इंचलाच घेतो. आता याच्यामध्ये विड्थ लक्षात ठेवा, हे जे पहिला आलेला असतो पॉईंट ह्याला आपण विड्थ म्हणतोय आणि जो आलेला दुसरा पॉईंट आहे ह्याला हाईट म्हणतोय. विड्थ म्हणजे आडवी बाजू आणि हाईट म्हणजे उभी बाजू. मग मी पहिला विड्थ काय आहे पाच पॉईंट तेवीस आहे, तर मी Canva येतो, वरती विड्थ नावाचा ऑप्शन दिला, इथं मी पाच पॉईंट तेवीस करतो, बरोबर. त्याच्यानंतर ना सॉरी त्र्याऐंशी आहे, मग पाच पॉईंट याला मी त्र्याऐंशी करतो. ओके, थोडीशी मिस्टेक होत होती. मी कोणत्याही प्रकारचं एडिट याच्यामध्ये करत नसताना डायरेक्ट आहे तसं प्रॉपर दाखवतोय.
परत तुम्हाला यायचं पुढं, आठ पॉईंट तेवीस इंच याचं हाईट आहे. मी इथं मी आठ पॉईंट तेवीस टाकतो. बघा इथं पुढं क्रिएट न्यू डिझाईन नावाचं ऑप्शन आलाय, याला फक्त क्लिक करायचं आहे. आपलं पेज त्या साईजनुसार काय होतं, क्रिएट होतं. बघा थोडंसं लोड होत आहे. लोड झाल्यानंतर आपल्यासमोर पेज येते. पेज आल्यानंतर आपल्याला आता इथं खरी प्रोसेस करायला चालू करायचं आहे. नेमकं काय प्रोसेस चालू करायची आहे तर सगळ्यात पहिला डोक्यात घ्या की आपल्याला बनवायचं काय आहे नेमकं, बरोबर. आता चालूला दुर्गापूजा चालू आहे, मग मला एक असं Pamphlet बनवायचं आहे ज्याच्यामध्ये दुर्गापूजाची माहिती देणार आहे मी. मग याला थोडंसं कनेक्ट करूया आपण. काय कनेक्ट करूया की दुर्गापूजा निमित्त आम्ही आमच्या कॉम्प्युटर क्लासमध्ये एक ऑफर काढलेली आहे. तुम्ही कोणताही कॉम्प्युटरचा कोर्स करू शकताय खरं तर तीन हजार रुपयांमध्ये, आणि त्यासोबत तुम्हाला इंग्लिश टायपिंग फ्री शिकायला मिळणार आहे. मग आपण दुर्गापूजा त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. मग बघा आपल्याला डिझाईन नावाचा टॅब काही जणांचा ओपन होईल डायरेक्ट, ज्यांचा नाही झालं त्यांनी इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही काही सुद्धा सर्च करू शकता. जसं की मी आता टाईप करतो दुर्गा पूजा आणि एंटर देतो. बघा दुर्गा पूजाचे व्हिडिओ पण आलेले आहेत, बरोबर. मग आपल्याला व्हिडिओ पाहिजेत की इमेजेस पाहिजेत, तर साधी गोष्ट आहे इमेजेस पाहिजेत. मग याच्यामधून मला जे हवं आहे तेवढीच मी काय करणार आहे, याच्यामधून इमेजेस निवडणार आहे. आता आपल्याला जर ही दुर्गा पूजाची निवडायची म्हणला तर खूप वेळ जाऊ शकतो. मग मी डायरेक्ट काय करतो, इथं पहिला तर कम्प्युटर इन्स्टिट्यूट टाईप करतो आणि कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे जेवढे पण आपल्याला Pamphlet मिळणार आहेत ते Pamphlet सगळ्यात पहिला मी ह्याच्यातील एक निवडतो. फॉर एक्झाम्पल बघा, हाही Pamphlet थोडंसं छान वाटतंय. अजून खाली खूप सारे Pamphlet आपल्याला भेटून जातील. अहो हे पण छान आहे, मी यालाच क्लिक करतो. क्लिक केल्या गेल्या आपल्या समोर आलेलं आहे, बरोबर. आता त्याच्या रिलेटेड आपल्याला खूप सारे इथं अजून मिळणार आहेत, बरोबर. मग याच्यामध्ये निवडायचं असेल तर तुम्ही निवडू शकता टेम्पलेट्स, पण जर तुम्हाला छान वाटलं असेल जे तुम्ही घेतलाय चालू शकतंय, काय प्रॉब्लेम येत नाही, ठीक आहे. आता याच्यानंतर बघा आपल्याला खरं तर पुढे जायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं एडिटिंग करायचं आहे. पण एडिटिंगच्या अगोदर एक छोटासा टेम्पलेट स्टाईल नावाचा ऑप्शन आहे, खूप छान आहे म्हणून सांगूया म्हणतो. याला जर क्लिक केलं तर आता जे तुमचं टेम्पलेट आहे बघा, याचा कलर टोटली कलर सगळा थोडासा मिसमॅच होतोय आणि जसं आपल्याला थोडासा नवीन इफेक्ट मध्ये दाखवतं ते बघा थोडंसं चेंज झालंय. परत एकदा मी याला जर क्लिक केलं तर अजून काय इफेक्ट चेंज करता येतील तेवढं ते करून आहे तसं आपल्याला Pamphlet बनवून देतोय. बघा ह्याच्यापेक्षा अगोदर छान होतं. मग मी अनेकदा क्लिक करतो, हे रिपीट करत जातात कलर्स, त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. प्रेस करत राहा फक्त सारखं एक दोन एक दोन वेळा. त्याच्यानंतर आपली जी ओरिजिनल डिझाईन आहे ही ती आपल्या समोर यायला चालू होते. पण ही डिझाईन काय यायचं नाव घेत नाही. मग मी काय करतो, बॅक बटनला प्रेस करायला चालू करतो. याच्यामुळे काय होईल तर आपली जी नॉर्मल डिझाईन होती जी मला अगोदर आवडली होती तीच मी घेणार आहे, ठीक आहे. थोडी व्हिडिओ मोठी होईल पण चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्व काही Pamphlet डिझायनिंगचं शिकून जाल. आता बघा याच्यामध्ये सगळ्यात पहिला तर आपल्याला थोडंसं एडिटिंग वगैरे समजून घेणं गरजेचं आहे. आपण कर्सर जर घेऊन गेला एखाद्या भागापाशी आणि तेवढाच भाग आपल्याला मोठा करायचा असेल तर कंट्रोल प्रेस करून फक्त थोडंसं काय करायचंय, स्क्रोल पुढे ढकलायचं आहे, तेवढाच भाग मोठा होतोय. मग आपल्या क्लासचं नाव काय आहे, DATT COMPUTER. मग मला इथे DATT COMPUTER टाईप करायचं आहे. मी याच्यावरती क्लिक करतो आणि याच्यामध्ये फक्त लिहितो काय तर DATT COMPUTER, एंटर देऊन बरोबर. आता त्याच्यानंतर मला हा लोगो बदलायचा आहे. मी या लोगोला क्लिक करून डिलीट करतो. अपलोड्समध्ये मी ऑलरेडी माझा एक लोगो ठेवलेला आहे, थोडंसं सर्च करावं लागेल पण सापडेल शंभर टक्के. आता सगळं काम आपल्याला Canvaवरती थोडंसं हाय स्पीड इंटरनेटवर करावं लागतं. बघा आपला इथं लोगो आहे, मी ह्या लोगोला किंवा या लोगोला घेऊ शकतोय. हा ऑलरेडी ट्रान्सपरंट असल्यामुळे मी यालाच निवडतो. बघा याला प्रेस करून थोडंसं बाहेर घेऊया. आपला लोगो आलेला आहे आणि लोगो आल्यानंतर याला थोडंसं आपण छोटं करूया. आता बघा याला मी छोटं करून इथे घेतो. आता हे कलर मॅच होत नाहीये, ह्याच्यापेक्षा मी दुसरा कुठला तरी एक लोगो घेतो. बघा हा लोगो आलेला आहे, ह्या लोगोला मी काय करूया, थोडं छोटं करतो आणि इथं मी ऍड करतो. मी फक्त तुम्हाला दाखवतोय, त्याच्यामुळे इथं कुठल्याही प्रकारची शंका घेता कामा नाही, कारण मी तुम्हाला सगळे पॉईंट शिकवत आहे, बरोबर. कारण आपल्याला जर ऑप्शन्स वापरताच नाही आले तर आपण डिझाईन पण चांगल्या पद्धतीने बनवू शकत नाही, आणि मी जर डिझाईन बनवायचा वेळ घेतला तर ही व्हिडिओ खूप मोठी होऊ शकते. म्हणून जिथं आपल्याला अडचण येणार आहे किंवा ज्या गोष्टी शिकताना आपल्याला थोडासा वेळ जाऊ शकतो, तो वेळ वाचवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतोय. बघा आपल्याला एखादा भाग सिलेक्ट करून कोणत्याही जागी ठेवता येतं, बरोबर आहे. आपल्याला सगळं खरं तर बन बनवलेलं मिळतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. आता मी काय करणार आहे, इथं लिहिणार आहे की दुर्गा पूजा निमित्त आपल्याला काय मिळालेलं आहे, ऑफर आलेली आहे. मग मी इथं टाकतो दुर्गा देवी फेस्टिवल ऑफर. काय काय पण लिहू शकताय, मला आता डोक्यामध्ये विचार येत नाहीये नेमकं काय लिहायचं आहे. एनी कोर्स, आता इथं एंटर मारतो मी थोडंसं. Any course in okay in just two hundred two thousand nine hundred ninety nine rupees and English typing free, बरोबर, असंही लिहू शकताय. किंवा तुम्ही डायरेक्ट हे जे मी लिहिलं माहिती आहे का, एनी कोर्स, बरोबर आहे, हा भाग तुम्ही डायरेक्ट इथेही ठेवू शकताय. म्हणजे इथं मी डायरेक्ट टाईप करून दाखवतो तुम्हाला, एनी कोर्स जस्ट. बघा मी आता हा थोडा भाग खालचा डिलीट करतो कारण याची गरज नाही आपल्याला. जस्ट थोडंसं एंटर मारूया, टू नाईन नाईन नाईन, बरोबर. आणि त्याच्यानंतर एवढ्याच भागाला मी सिलेक्ट करतो आणि टेक्स्ट कलरमध्ये येऊन एखाद्याला कलर लावतो थोडासा चेंज होण्यासाठी. बघा तेवढ्याच भागाचा कलर गेलाय जेवढ्याचा मी चेंज करायचा होता. मी एक्झाम्पल दाखवत आहे त्याच्यामुळे जास्त मनावर घेऊ नका. ही जी ऑफर काय आहे बरं इथं बघा, इथं मी लिहू शकते काय तर टायपिंग फ्री, बरोबर. आणि याचं थोडंसं साईज छोटं करण्यापेक्षा जे मागचं स्टिकर आहे याची साईज जरा वाढवूया आपण. त्याच्यानंतर टायपिंगला क्लिक करून याचा जो बॉक्स आहे हा बॉक्स थोडा ओढला तर तो परफेक्ट आपल्याला शेपमध्ये येतो. ओके, बघा टायपिंग पण फ्री दिसत आहे आपल्यासमोर. आणि इथं जे दीदी आहे या दीदीच्या जागी मी माझ्या देवीचा फोटो टाकतो. कसं टाकणार आहे बघा, तर मी एलिमेंटला क्लिक करतो आणि याच्यामध्ये टाईप करतो फक्त मी दुर्गा.
बरोबर. आता दुर्गा देवीचे जेवढे पण आपल्याला एलिमेंट्स असतील ते इथे दिसायला चालू होतं. मग याच्यामधील तुम्हाला जे हवंय ते निवडू शकता. मला जरा हे एलिमेंट छान वाटलंय, मग मी ह्या एलिमेंटला इथं काय करणार आहे, यूज करून बघणार आहे. बघा इथं मी कर्सर घेऊन आलो, ठेवलो, तर बघा ते देवीचा हात आलेला आहे. आणि जर समजा एखादं दुसरं जर इमेज जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तेही ठेवू शकता. शेवटी तुमच्या हातामध्ये कुठलं ठेवायचं. बघा मी हे ठेवून बघतो, समजते मी काय म्हणतोय. मी इथं दुर्गा देवीचा आलेला आहे. मग इथं खाली तुम्ही कोर्सेची पण नाव टाकू शकता. फॉर एक्झाम्पल मी इथं टाकतो कोडिंग, त्याच्यानंतर मला खाली टाकायचं आहे काय तर एम एस ऑफिस, बरोबर. खूप सारे कोर्सेस आहेत, आता मी कसं सगळे टाकणार, बरोबर. मग मी इथं एम एस ऑफिस टाकतो आणि शेवटचा एक कोर्स टाकूया आपण कुठला तरी, आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मी मी इथं इंटे एवढंच टाकतो. मी इथं मी फोन नंबर थोडासा चेंज करणार आहे. फोन नंबर टाकूया nine zero double one five one eight four four nine, बरोबर. आणि आपल्या वेबसाईटचं नाव इथे मी टाकणार आहे. वेबसाईट कधी सुद्धा स्मॉल अक्षरामध्ये असते, लक्षात ठेवा. ओके, बघा दोन मिनिटांमध्ये कसे काय असे ना, पण मी काय केलेलं आहे, डिझाईन तयार केलेलं आहे. येथील मागचा लोगो तुम्ही डिलीट करू शकता आणि देवीचा फोटो टाकू शकताय, तुमची इच्छा असते याच्यामध्ये नेमकं काय ऍड करायचं आहे. मग तुम्हाला मी आयडिया देतो की नेमकं आपल्याला थोड्याशा डिझाईन जर हव्या असतील तर आपण गुगलला येऊ शकतोय आणि याच्यामध्ये नवरात्री, बघा मी आता नवरात्री चालू असल्यामुळे Navratri special offer pamphlet type करतो. बघा नवरात्री स्पेशलचे जेवढे पण इमेजेस आहेत ते आपल्या समोर यायला चालू होतात. मग याच्यामध्ये जे तुम्हाला आवडतं ते घेऊ शकता आणि याच्यामध्ये जेवढे पण डिझाईन्स वापरण्यात आलेले आहेत ते हर डिझाईन्स तुम्ही सुद्धा काय करू शकताय, तुमच्या Canvaमध्ये सर्च करून एलिमेंट्समध्ये त्यांचा वापर करू शकताय. आता याला बघा मी घेतलेलं तर आहे, आता घेतल्यानंतर याला मला डाउनलोड करायचं आहे, बरोबर. हे फुल एच डी मध्ये बनत असतं सगळं, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही आहे. मला जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर इथे तुम्हाला शेअर नावाचं एक छोटं बटन असतं, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यावर शेवटून वरती थोडंसं डाउनलोड बटन दिसतं, याला क्लिक करायचं आहे. आता याला क्लिक केल्यानंतर शक्यतो लक्षात ठेवा आपल्याला एकतर जेपीजी किंवा पीएनजी मध्ये ज्याला डाउनलोड करायचं असतं. मग पीएनजी आपण केव्हा वापरतोय, जर आपण एखादा लोगो बनवला असेल तर आपल्याला तो पीएनजी मध्ये कन्व्हर्ट करून घेता येतोय, म्हणजे पीएनजी खूप गरजेचं असतं. आणि जर समजा आपल्याला आता हे प्रिंटिंगला द्यायचं आहे, मग प्रिंटिंगला द्यायचं म्हणजे आपण याला शेअर करणार, मग शेअर करणाऱ्यांच्यासाठी जेपीजी फॉर्मॅटच कंपल्सरी असते. मग मी शक्यतो जेपीजी वापरतोय आणि इथं काय कोणत्याही प्रकारचा बदल करायची गरज नाही, कारण हे सगळं साईज आणि क्वालिटीवर डिपेंड आहे. तुम्ही क्वालिटी एखाद वेळी वाढवू शकताय, पण जी क्वालिटी कंपनीकडून आपल्याला मिळालेली आहे तीच चांगली आहे. आणि मी फक्त डाउनलोड बटनला क्लिक करतो. थोडंसं इथं लोडिंग होत आहे. हे लोडिंग कंप्लीट झाल्यानंतर इथं आपल्याला डाउनलोड झालेला एक ऑप्शन येतोय. बघा आला का इथं डाउनलोडचा ऑप्शन, डाउनलोड पण झाले. या इमेजला मी क्लिक करतो. आता हे काहीतरी म्हणतंय, ओके. तर जे पण इमेज ओपन करण्याचं जे माझ्याकडे पॅकेज आहे ते मी इन्स्टॉल केले नाही याच्यामध्ये, पण तरी तुम्हाला दाखवतो एकदा. बघा हे ओपन झाले.
याच्यावरती मी तुम्हाला काय करतो, जेपीजी इमेज आहे ना ही, राईट क्लिक करतो याला. राईट क्लिक केल्यानंतर आता ओपन विथ मध्ये येतो आणि याच्यानंतर मी याला डायरेक्ट पेंटमध्ये ओपन करतो. तर आपल्या कॉम्प्युटरमध्ये ही इमेज कशी दिसायला लागली बघा, बरोबर आहे. मग मी पेंटमध्ये ओपन करून दाखवलंय. फोटोज नावाचं जे सॉफ्टवेअर आहे मी माझ्या कॉम्प्युटरमधून अनइन्स्टॉल केल्यामुळे दिसत नाही आहे, नाहीतर तुम्ही वेगळा काहीतरी गैरसमज घ्याल. आता ही जी फाईल आहे ही तुम्ही समोरच्याला व्हॉट्सअप, मेल किंवा काही सुद्धा करू शकताय. त्याच्या एकदम प्रॉपर आपल्याला जी मी तुम्हाला जस्ट Pamphlet दाखवलेलं होतं ह्या डिझाईनची ही Pamphlet आहे. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीचा आजचा पॉईंट होता, तुम्हाला समजले असेल असं मला वाटतंय. पुढच्या पॉईंटमध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट बघायचा, लोगो डिझायनिंग. ठीक आहे, तर पुढच्या पॉईंटमध्ये नक्कीच भेटूया. धन्यवाद.